नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. शिव शाहू फुले आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांचा वारसा पुढे नेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात काम करीत असून युवकांचा मोठा पाठिंबा राष्ट्रवादीला मिळत आहे. संपूर्ण जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या बैठका व मीटिंग सुरू असून आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात वणी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची आढावा बैठक पार पडली. वणी विधानसभेचे विधानसभा अध्यक्ष आशिष मोहितकर यांचे निवासस्थानी या आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीमध्ये निवडणूक रणनीती, प्रचार प्रसार, संघटन, शासकीय योजनांची माहिती जनतेसमोर पोहोचवण्यासंदर्भात चर्चा करण्यात आली. वणी विधानसभा क्षेत्रात होणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुकीची जिम्मेदारी आशिष मोहितकर यांच्यावर सोपवण्यात आली. होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणू असा मानस यावेळी आशिष मोहितकर यांनी व्यक्त केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष वसंतराव घुईखेडकर यांनी मार्गदर्शन करताना शेतकरी, शेतमजूर, महिला आणि युवकांसाठी सरकारद्वारे सुरू असलेल्या योजनांची माहिती आणि योजनेचा लाभ शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचला पाहिजे, यासाठी कार्यकर्त्यांनी सतर्क राहावे असे आवाहन केले. तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे यवतमाळ जिल्हाध्यक्ष बाळासाहेब कामारकर पाटील यांनी बैठकीला संबोधित करताना कार्यकर्त्यांनी सतर्क राहून पक्ष संघटन मजबूत करावं, पक्षातील विविध सेल आणि तालुक्याचा आढावा घेतला. जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी राष्ट्रवादीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांना तत्पर राहावे असे आवाहन बैठकीत जिल्हाध्यक्ष बाळासाहेब कामारकर पाटील यांनी केले. या बैठकीला युवक जिल्हाध्यक्ष योगेश धानोरकर, ओबीसी सेल अध्यक्ष प्रमोद शिंदे, सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष मिलिंद रामटेके, उद्योग विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष हितेश खालपाडा, विद्यार्थी सेलचे कार्याध्यक्ष ऋषिकेश पंडितकर, दयाल रोगे, गणेश आवारी, शादाब अहमद, किशोर काळे, रवींद्र ठावरी, शैलेश जुनगरी, सिराज सिद्दीकी, समीर पेचे, संजय पेचे, सचिन वांढरे यासह मोठ्या प्रमाणात पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
सहकार क्षेत्रामध्ये एपीएमसी खरेदी विक्री सातत्याने आज घेऊ शकलो. याचं कारण एखाद्या कुठेतरी पक्षासोबत लोक जुळून राहतात. असं नाही की फरक पडतो, साताऱ्याचा नेत्यांचा फरक पडत असतो, पण जर आपण टीमवर्क वाढवला, लोक जुळवले तर आपण त्यालाही शह देता येते. आणि मला असं वाटते मणी हा नेहमी राष्ट्रवादी काँग्रेससोबत राहिलेला बऱ्याच वेळा, आता मला या सगळ्या गोष्टीची माहिती आहे म्हणून मी सांगू शकतो की त्या पद्धतीने जोडले तर तुम्ही भरपूर लोक जोडून जोडू लोक जोडल्या जाऊ शकतात, त्या विचाराचे लोक आहेत. आणि दुसरा विषय असा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अजितदादांच्या नेतृत्वामध्ये शाहू फुले आंबेडकरांचा विचाराचा पक्ष आहे. आणि शाहू फुले आंबेडकरांचा विचार असल्यानंतर महायुतीकडे पाहताना एखाद्या वेळेला भाजपकडे किंवा सेनेकडे लोक जाणार नाही.
पण ज्या दलित असेल, मुस्लिम असेल, मायनॉरिटी लोक असेल, आदिवासी असेल, इतरही समाजाचे लोक अजितदादांकडे आज तुम्ही रोज वृत्तपत्रामध्ये किंवा याच्यात वाहिनीमध्ये आपण पाहत असाल, रोज प्रवेश मोठ्या प्रमाणात, रोज दोन दोनशे चार चार लोकांचे दोन तीन दिवसाआड प्रवेश होत आहे. आणि विशेषतः या जिथले मायनॉरिटीचे मध्ये लोक, आदिवासी दलित समाजाची लोक जी मोठ्या प्रमाणात ज्यांना असं वाटते की कुठेतरी आलो पाहिजे, या प्रवाहात आलो पाहिजे आणि या विचाराशी आपण जोडलेले असल्यामुळे ते सगळे जुळत आहेत. इतरही समाज सगळ्याच लोकांना घेऊन चालण्याची आपली जबाबदारी आहे. मला वाटतं त्या पद्धतीचं काम मोहितकर साहेब आता तुम्हाला ही जबाबदारी सांभाळून तुम्ही करतायत, मला निश्चित तर खात्री आहे, कारण तुम्ही आधीपासून काम करत आहेत, तुम्हाला याची जाणीव आहे आणि तुमच्यासोबत ही सगळी टीमवर्क आहे. आजच्या दिवसाची आम्हाला जाणीव आहे की आजच्या दिवशी लोक येऊ शकत नाही, आम्हाला माहीत होतं, पण आज आता मतलब पहिली सुरुवात आहे आणि यापुढे जसा तुम्ही मेळावा घेता आला तर बाळासाहेब आपण इंद्रनील भाऊंची वेळ घेऊ, नाईक साहेबांना स्वतः इथे आणू, इथे अधिकाऱ्यांची मिटिंग घेतील नाईक साहेब, तिथं पण तुमच्याशी चर्चा होईल, एस डी ओ असेल, तहसीलदार असेल, सर्व विभागाचे अधिकारी असेल. जवळजवळ इंद्रनील नाईक साहेबांकडे सहा विभागाचं मंत्रीपद आहे आज, म्हणजे त्या विभागाशी आपलं रोज काम करते. त्यांच्याकडे बी म्हणजे सार्वजनिक बांधकाम आहे, उच्च शिक्षण आहे, तुमचं विशेष इथला येणारा आदिवासी विकास आहे, असे जे सहा विभागाचं त्यांच्याकडे जे पद्धतीचं काम आहे त्या पद्धतीने आपल्याला निश्चित करा की आणि मंत्री म्हटलं तर कुठल्याही विभागाच्या कुठल्याही अधिकाऱ्यांना बोलून आपलं आणि त्या दिवशी ते तुमचा असा घेतल्यानंतर लोकांच्या सगळ्या अधिकाऱ्यांना बोलून जी तुमची कामं आहे, समस्या, अडचणी आहे ते आपण भाऊच्या माध्यमातून. आणि तसंही रेग्युलर बाळासाहेबांचं काम असं आहे की तुम्ही इथून त्यांना नुसतं व्हॉट्सअप जरी केलं की तुमचं यायचंही काम नाही. बाळासाहेब स्वतः जिल्ह्याच्या सगळ्या तालुका अध्यक्ष असो, शहर अध्यक्ष, कोणत्याही अधिकारी पदाधिकारी सांगितलं तर ते मुंबईला बसून किंवा पुसदला भाऊ आल्यानंतर बाळासाहेब त्यांच्याकडून ते पत्र व्हॉट्सअप केलं, त्याची प्रिंटआउट करून बाळासाहेब ते काम करून घेण्याची त्यांची इतकी सचोटी आहे.
फॉलोअप घेतात.
त्या पद्धतीनं अध्यक्ष त्या पद्धतीने अतिशय जिकरीनं, अतिशय मेहनतीनं बाळासाहेब काम करत आहेत. त्यामुळे आपल्याला आपल्या जिल्ह्याला आपल्याला अध्यक्ष असं काम करणारं नेतृत्व आपल्याला सापडलं आहे आणि त्यामुळे आपण आपणही त्या पद्धतीने टाळी एका हाताने जशी वाजत नाही, सायकल एका चाकाने चालत, त्यामुळे तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून जर धावाचा प्रयत्न केला, तुम्ही प्रयत्न केला तर मी आहे, इंद्रनील नाईक साहेब आहे, बाळासाहेब, आम्ही सगळे तुमच्यासोबत आहे, ही सगळी मंडळी आहे, आम्ही सगळे तुमच्यासोबत पाठीशी आहे. फक्त तुम्ही धावण्याचा प्रयत्न करा, त्यासोबत आम्ही सुद्धा तुमच्यासोबत धावण्याचा प्रयत्न करू, तो सुद्धा प्रयत्न करू. मला अशी तुम्हाला एक आजच्या निमित्तानं सगळ्यांना विनंती आहे, आम्ही वारंवार येऊ, नेहमी तुम्ही जेव्हा जेव्हा बोलाल तेव्हा तेव्हा आम्ही इथे येऊ. आणि नाईक साहेब स्वतःही तेही स्वतः येते. एवढंच नाही, तुम्ही पक्षाचा जर एखादा मेळावा घेतला, तुम्हाला माहीत आहे मागच्या वेळेला इथे मेळावा मोठा मेळावा झाला होता, तेव्हा आपण माननीय मंत्री आपले मुंडे साहेबांना आपण आणलो होतो, मी त्या मेळाव्याला इथं हजर होतो. आपल्याला वेळ पडला तर आपण अजितदादांना, प्रांताध्यक्षांनाही मेळाव्याला आणू शकतो. तुम्ही जर तसं ठरवलं तर त्या पद्धतीने पक्षाचा प्रफुल्लभाई आपल्या याच्यातल्या पटेल साहेब आहेत त्यांनाही आणू शकतो.